तर नमस्कार, आम्ही चाललो आता ऑर्डर घेऊन कराडला का बॉक्स मग गाडीत माग आहेत, इकडं उषाताई आहेत. कुठे चाललंय?
आम्ही चाललोय कराडला. त्या ताईंच्या मुलीच्या लग्नाची ऑर्डर आहे रुखवताची. मग ते असं फुटू नाही तुटू नाही. मग त्या म्हणलं तुम्ही येऊन देता का? तर हो म्हटलं. तर त्याचे चार्जेस दिलेत त्यांनी आम्हाला तसे. मग चाललोय गाडी घेऊन आम्ही भाड्यात.
तर घरपोच लग्नाची रुखवत बी करून मिळेल.
तुटू नाही फुटू नाही म्हणून ते चाललंय ते बी बाबा चला.
हा. आणि बॉक्स बघा महाग भरपूर आहेत, त्यांची ऑर्डर त्यांनी लई घेतलेली आहे. एक 10 किलो तर ऑर्डर म्हणजे मटेरियल झालाय. आणि मग कुरिअरने द्यायचं म्हणलं तरी मला पण नाही परवडत आणि त्यांना पण म्हणलं की कुरडाई सगळं एवढं चांगलं केलंय मटेरियल, तुकडे बिकडे झाले मग ते लग्नात कसं रुखवत मांडायचं ना.
हा, 10-12. त्यांनी चार्ज दिलाय ना.
मग त्यांनी चार्ज दिला, त्यांनी गाडीचे भाड्याचे पैसे पण दिले. आणि आम्ही आणले भाऊजींना, भाऊजी गाडी चालवतात आमच्या इथं. आणि इथं शंभूरा आहे बसलेला आणि भाऊजी तिकडे आहेत बघा.
ड्रायव्हर काका, ड्रायव्हर काका.
नाही नाही नाही, आमचे भाऊजी आहेत. तर चाललंय भाऊजींना घेऊन असं आता कराडला जायचंय, ते ऑर्डर देऊ माघारी रिटर्न लगेच आहे का औषध?
हा.
आमच्याकडे गाडी बी आहे, काय लागलं तर सांगा, तुमचं घरपोच सेवा देऊ.
हा हा
ऑर्डर तेवढी द्या फक्त.
हा, उतरलोय आम्ही इथं, गॅस भरायला लागलेला असं गाडीला. आणि आत्ताशी का आम्ही जेजुरीमध्ये आहेत.
हा,
आम्हाला यायला आता 11-12 वाजतात का काय माहिती, आता 11 रिटर्न. आणि आम्ही शंभूला आणलेला आहे इथं. हसरी राहते घरी, हा
आसरी दादा घरी राहिला, आमची दीदी गावाला गेली. सिद्धी
सिद्धी गेली गावाला, नाही तर आता ग बाई मला पण मागं लागली असते लगेच यायचं यायचं मग.
लय गोंधळ केला असता दीदीने लय.
हा काय शंभू
काय शंभू कुठे चालला? सातारा. कराड.
कराडला, साताराला नाही. आहे का नाही?
मोबाईल एवढा महागाचा
एवढं कराड महा एवढं लांब आहे. आणि बघा आमच्या ताई उषाताईची झोप झाली चांगली.
बसा सवय नाही हो, सारखं काम करायचं सवय आम्हाला.
नाही लय दिवस झाले याला फिरायला नेलं ना बाहेर, त्यामुळे ते गाडीत बसून बसून पाय हो का मांडी घालतात, पाय खाली सोडतात, मांडी घालतात, टुकला खाल्लाय तरी काय कराड काय येई नाही. आम्ही शंभू आणि आम्ही जागत आणि भाऊजी गाडी चालवतात.
ड्रायव्हर काका गाडी चालवतो.
हा ड्रायव्हर काका गाडी चालवतात. हो. येईल आता, आलेच
आले जवळ जवळ आले आता.
आले जवळ आले, पोचतोच आम्ही त्यांच्या घरी थोडं वेळ, एक 10-15 मिनिटात. बघा आम्ही साताऱ्यात पोचलोय. आता ज्याच्या त्याची ओळख असेल आपल्या आपल्या गावात बरोबर लगेच कळतंय साताराच आहे म्हणून.
त्याला काय तर रूल नाही.
आता येईल कराड 10-15-20 मिनिटात पोचतोय आम्ही कराडमध्ये. आता हा सातारा आहे.
आम्ही कराडमध्ये पोहोचलो बघा, उतरलोय. तर त्यांनी चौक सांगितलाय, कोणता बैल बाजार चौक.
चौक हा.
तर त्यात उतरून थांबलोय आम्ही, ते येतात न्यायला. तर आता इथं बघू, ते येतात म्हणजे 5 मिनिट तुम्हीच थांबा तिथं. त्यांचं ठिकाण सांगितलं कुठे आहे ते, सिटी मेडिकल आहे, सिटी.
सिटी हॉस्पिटल कॉर्नर, medical
ठीक आहे. आणि इको गाडी घेऊन आलेलो आहे आम्ही आणि भाऊजी पण उतरले आमचे. तर आता येतील ती 10-5 मिनिटं, त्यांचा मटेरियल पोच करून आम्ही जाणार घरी. करायचंय कराडमध्ये तुम्हाला?
नको.
नको का?
नको नको.
ते माझ्या घरी कधी येईल कधी येईल की काटाळा बसून बसून कटाळा आलाय त्याला. म्हणजे
बरेच दिवस झालं फिरायला नाही नेलं ह्यांनी कुठं, त्याच्यामुळे
मग आता आज आणता ना फिरायला, बसून बसून कटाळा. नाही नेलं तरी वरडायचं, नेलं तरी वरडायचं, होत असं कधी. त्यांच्या घरी पोहोचलोय आता, चाललंय वर. काढ मम्मी पण.
मम्मी चल.
वर आहे का? अजून गाडीत बॉक्स आहे, ते आणायचे.
तर चला.
मी पोचलो ताईंच्या घरी, पाणी पिणे पितोय आता. उषाताई पाणी पिते आणि पार्सल आणून पोच पण केलं वरनं. आणि मंदिर बघा छान आहे, तर तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याला छान आहे का नाही?
हो, स्वामी.
श्री स्वामी समर्थाचं मंदिर खूप छान आहे असं. असं ताईंचं घर आहे. कितली ऑर्डर होती का नाही आपल्याला, तर पोच केली आणि आम्ही निघालो पण.
हा, निघालो आता.
हा, उशीर झाला, चहा पाणी झालं, पाहुणचार पण झाला, त्यांचं कुरिअर पोच केलं आणि चाललो.
हा, झालं.
हे कोणाला माहीत असलं तर बघा आता तुम्ही ओळखू शकता, व्हिडिओ फोनमध्ये बघताल ते.
हा.
हा, तर चला.